प्रिया मराठे हिने ही मराठी आणि हिंदीमध्ये नाव कमावले. ती दिसायलाही खूप सुंदर होती. तिचा चेहरा नेहमी हसरा आणि बोलका असायचा. तिच्या चेहऱ्यावर नेहमी तेज आणि काहीतरी करण्याची जिद्द होती. प्रिया मरा मराठी आणि हिंदी दोन्ही मालिकांमध्ये काम केले. तिने सुखात तिच्या या मराठी नाटक आणि मालिकांमधून काम केले. टीव्ही मालिकांमध्ये पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतील अर्चना लोखंडेची बहीण वर्षा म्हणून काम केले. मराठी मालिकेंमधून मध्ये पण तिची सुरुवात चांगली राहिली. कॉमेडी शोमध्येही प्रियाने काम केले आणि तिचाही वेगळापणासुद्धा प्रेक्षकांना आवडला. ती म्हणायची, मला खूप लोक भेटतील, पण माझ्यासाठी खास होता शांतनू मोघे. आमची पहिली भेट झाली. थोड्या दिवसांनी आम्ही एक संगत कामसुद्धा करायला लागलो. पण काही दिवसानंतर आम्ही जवळ आलो. शांतनूचा स्वभाव खूप छान होता. तो माझ्या एक एक कामांमध्ये आधार द्यायचा. हळूहळू आमच्यात प्रेम झालं. मी स्वतः त्याला प्रपोज केलं. मग आमचं लग्न झालं. काही दिवस निघून गेले. मला कमजोरी, वेदना सुरू झाले. डॉक्टरांकडे गेले आणि तपासण्या सुरू झाल्या आणि रिपोर्ट आले तेव्हा मी खूप आश्चर्यचकित झाले. मला कळलं की मला कॅन्सर झाला. माझे आई आणि बाबा दोघेही खूप शॉक झाले. त्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबत नव्हता. शांतनूने मात्र धीर सोडला नाही. त्याने जे होईल ते माझ्यासाठी केले. मग काय सुरू झालं? दोन वर्षाचा संघर्ष. हॉस्पिटलाची फेर फेरे, केमोथेरपी, इंजेक्शन, औषध, केस गळणं, शरीरामध्ये कमजोरी. पण तिला जगण्याची इच्छा होती. आई बाबा, मित्रमैत्रिणी सगळेच मला धीर देत होते. यामुळे मला हिंमत यायची. एकदा मी लिहिलं होतं, "Believe in yourself because sometimes hope is the only medicine." हा संदेश फक्त लोकांसाठी नव्हता, तर माझ्यासाठी पण होता. तुझेच मी गीत गात आहे. तब्येतीमुळे तिने स्टार प्रवाहावरील ही लोकप्रिय मालिका सोडली. तिने चाहत्यांना आश्वासन दिलं होतं की उपचार पूर्ण झाल्यावर मी पुन्हा नाट्यभूमिकात परत येईन. तिने हार मानली नाही. ती शेवटपर्यंत लढत राहिली. जेव्हा सर्वांना माहिती पडलं तेव्हा तिचा सोशल मीडियावर चाहत्यांनी तिच्यासाठी प्रार्थना केल्या.
आणि धीर दिला. प्रिया मराठेने अचानक इंस्टाग्रामवर आजारपणाची माहिती दिली. इंस्टाग्रामचा व्हिडिओमध्ये तिने एक व्हिडिओ टाकून सांगितलं होतं की तिची तब्येत ठीक नाही आणि ती मालिकातून बाहेर पडते. आणि खरंच ती स्वतःच हरली. तिने प्रयत्न केला, पण शेवट तिच्यासुद्धा हातात काहीच राहिलं नाही. मग आला शेवटचा क्षण. शांतनुच्या डोळ्यातलं दुःख मी शेवटच्या क्षणी पाहिलं. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी या जगातून निघून गेले. माझे वय होतं फक्त अडतीस. माझे खूप स्वप्न होते, अजून किती काम करायचं होतं, पण कॅन्सरने सगळं हिरावून गेलं. माझ्या जाण्याने हजारो लोकांचे डोळे भरून आले. माझे मित्रमैत्रिणी, कुटुंबाने माझ्या आठवणींनी उजाळा दिला. मित्रांनो, जीवन एकदाच मिळते, मन भरून जगा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.